हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण कटोरी ब्लाऊजची संपूर्ण कटिंग पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण अस्तरवरती कटिंग करणार आहोत. तर अर्जंटचा एखादा जर ब्लाऊज जर आपल्याकडे आला तर त्यावेळेला पेपर कटिंग करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा फास्टमध्ये डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायचं तर ते पाहणार आहोत. तर इथे पाहू शकताय, सर्व सर्वात अगोदर मी उंची इथे घेतलेली आहे. तर आपली जेवढी उंची असेल त्यामध्ये प्लस एक करायचं आहे आपल्याला आणि सुरुवातीला उंची घ्यायची आहे. त्यानंतर इथे शोल्डर घेतलेला आहे, साडेपाच इंचाचं मी शोल्डर घेतलेला आहे. सर्व मापं जे आहेत ते मी स्क्रीनवर देणार आहे. त्यानंतर साडेपाच इंचाचाच मुंडा घेणार आहे मी इथे. आणि त्यानंतर इथं साडेनऊची छातीचं माप आहे, साडेनऊ इंच. आणि त्यानंतर पुढं एक ते दीड सॉरी दीड ते दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. त्यानंतर इथं पाहू शकता आपण जी गोलाई आहे, मुंड्याची गोलाई, तर बरेच जण दीड इंचावरती घेतात, तर मी इथे सव्वा एक इंचावरती मुंड्याची गोलाई घेते आणि ही आतली जी आहे ती समोरच्या बाजूची गोलाई आहे. पण आपण कटिंग करत असताना हे पाठीमागची बाजू असल्यामुळे सव्वा एक इंचावरती मी इथे कटिंग केलेलं आहे आणि समोरची जी बाजू आहे ते एक इंचावरती मी कटिंग करत असते. तर पाठीमागचं बाजूचं जे कटिंग आहे ते झालेलं आहे. आता यानंतर आपण फ्रंट बाजू कटिंग करणार आहोत. तर इथे साडेपाच इंचाचा मुंडा मी घेतलेला आहे, पाहू शकता. आणि त्यानंतर छातीचं माप साडेनऊ इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता यानंतर पाहू शकता इथं पंधरा इंच उंची घेतलेली होती, तर पंधरा इंचातून आपण अडीच इंच मायनस करायचं आहे, म्हणजे कमी करायचं आहे अडीच इंच. तर येतं आपलं साडेबारा. तर इथं पण तसंच करायचं आहे. आता साडेपाच इंचावरती ठेवून घेतला आणि साडेबारा इंचावरती क्रॉसमध्ये मी इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता हे कमरेचं माप जे आहे ते अकरा इंच आलेलं आहे, इथे पाहू शकताय. इथे मी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता इथे मी गळ्याचं मार्किंग करून घेत आहे. सुरुवातीला दोन इंच रुंदी घेतलेली आहे आणि साडेपाच इंच आपली गळ्याची उंची घेतलेली आहे. अडीच इंचावरची रुंदी घेतलेली आहे आणि आता इथं आयताकृती मी गळ्याचं माप टाकत आहे. यानंतर गळा आपल्याला जसा दे ठे ठेवायचा आहे तसा ठेवू शकता. व्ही गळा किंवा पान गळा असं तुम्ही घेऊ शकता. इथे मी गोल गळ्याचा आकार दिलेला आहे इथे. तर अशा प्रकारे आपलं मार्किंग झालेलं आहे गळ्याचं. त्यानंतर इथे पाहू शकता सव्वा एक इंचावरती आपण गोलाई दिलेली होती बॅकची, तिथून तीन इंचावरती मी इथे मार्किंग केलेलं आहे कटोरीचं. तर सव्वा एक इंच हे आणि आपलं आता कटोरीचं मार्किंग इथे अकरा इंच आहे आपलं, तर त्याचा अर्धा घ्यायचा आहे आपल्याला फोल्ड करून आणि जे येईल ते आपली कटोरी. तर इथे कटोरी माझी सा साडेपाच इंचाची येत आहे आणि इथे एक इंचावरती मी वरती घेतलेला आहे कटोरीचा भाग. इथं पण पाऊण इंचावरती घेतलेला आहे गळ्याच्या बाजूला.
आणि अशा प्रकारे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे, पाहू शकता कटोरी एकदम छान येणार आहे. आता हे सर्व आहे ते मी कटिंग करून घेत आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा व्यवस्थित केलं तरी तुम्हाला सुद्धा समजून येईल. आणि व्हिडिओ कुठलाही तुम्ही शेवटपर्यंत पाहत चला, व्हिडिओ म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि कुठेही मध्ये स्किप करत नका जाऊ, कारण आधीमध्ये कुठेही आपण एखादी टिप आपण शेअर करत असतो तर ती टिप जर तुमच्याकडून जर मिस झाली तर काही उपयोग नाही व्हिडिओ पाहण्यामध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता कुठे तुम्ही पाहत चला. तर इथे पाहू शकता आपलं कटिंग जे आहे ते झालेलं आहे फ्रंट भागाचं. तर आता ही कटोरी निघालेली आहे, त्या कटोरीवरून आपल्याला कटोरीचं वाढवायची आहे. तर पाहू शकता आहे अशीच कटोरी मी इथे ठेवून घेतलेली आहे क्रॉस भागामध्ये आणि त्यानंतर आहे ह्याच कटोरीच्या साईडने मी मार्किंग करून घेत आहे. अगोदरची जी कटोरी निघालेली आहे त्यावरती सुरुवातीला मार्किंग करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि यानंतर आता पाहू शकता इथं हुकपट्टीच्या साईडला दोन इंच मी वाढवून घेतलेला आहे आणि या साईडला अर्धा इंच वाढवायचं आहे, फक्त अर्धा इंच. आणि अर्धा इंचाना असं गोल आकार देऊन घ्यायचा आहे, फक्त अर्धा इंच, ते पण शिलाई मार्जिनसाठी. तर आता वरच्या भागाला सुद्धा मी एक दोन रेषेचं अंतर ठेवलेलं आहे आणि इथं जॉईंट करून घेतलेलं आहे. आता यानंतर पूर्ण फोल्ड करून घ्यायचं आहे, आपलं कटोरीचं माप घ्यायचं आहे आणि इथं फोल्ड करायचं आहे. अशा प्रकारे फोल्ड करून इथं मार्किंग करून घ्यायची आहे. फोल्ड जिथं करतो तिथं पाहू शकता अशा प्रकारे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथून खाली आपल्याला किती झालेले साडेआठ जे फोल्ड केलेले झालेले, तर इथे मी एक स्ट्रेट लाईन घेतलेली आहे आणि तिथून दीड इंच उंची घेतलेली आहे. तर दीड इंच उंची घेतलेली आहे, दोन्ही टोकांना मी जॉईंट केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर इथे पाहू शकता अशी अशा पद्धतीने मी कटोरी वाढवलेली आहे. खूप सोपी पद्धत आहे कटोरी आपली कटिंग करण्याची. तर कटोरी ब्लाऊज इझी तुम्ही शिकू शकताय. तर या अगोदरसुद्धा बरेच सारे व्हिडिओज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही जर ते पाहिले नसतील तर कटोरी पेपर कटिंग वेगवेगळ्या साईजमध्ये मी अपलोड केलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकताय. तर इथे झालेलं आहे आपलं. आता यानंतर आपल्याला क्रॉसपट्टीचं कटिंग करायचं आहे. तर तीन इंच उंची घेतलेली आहे आणि जे आपलं अकरा इंच होतं कमरेचं माप, तर अकरा इंच आणि इकडच्या बाजूला अडीच इंच. तर अशा प्रकारे आपली क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीचे माझी कटिंग जी आहे ती सोपी पद्धत आहे. नवीन शिकणाऱ्यांना सुद्धा जमेल एवढे सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा पण प्रयत्न करत असते. ही क्रॉसपट्टी झालेली आहे. आता यानंतर आपल्याला राहिलेलं आहे ती स्लीव्ज कटिंग करायची आहे. तर स्लीव्जसाठी हे पाहू शकता अशा पद्ध प्रकारे माझं कापड जे आहे ते आपलं अस्तरचं उरलेलं आहे. तर हे जे कापड आहे ते आता आपल्याला फोर फोल्डमध्ये करणार आहे. म्हणजे आता आहे हे दोन फोल्डमध्ये आहे, तर याला आता फोर फोल्डमध्ये केलेलं आहे मी आता. आणि स्लीव्ज जे आहे ते आता छोटी स्लीव्ज आहे, तुम तुम्ही पाहू शकता स्लीव्जचं माप आहे पाच इंच, अर्धा इंच मी स्ली शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, साडेपाच इंच केलेलं आहे आणि साडेसहा इंच आपलं जे आहे ते दंडघेर आहे. इथे कॅप हाईट मी अडीच इंचावरती घेतलेलं आहे आणि आठ इंच हे जे आहे ते आपली गोलाई आहे. तर गोलाईच्या नंतर आपण दोन इंच इथं जे आहे ते शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे. तर हे पाहू शकता अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीनं आपलं स्लीवचं जे आहे ते कटिंग करून झालेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. तर आता हे जे माप आहे ते आता आपण ठेवणार आहोत आणि मेन फॅब्रिकवरती हे माप आपण ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगायला विसरू नका. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.